रणवी शिंदे आता एक टीका केलेली आहे की भाजपचं केंद्रात आणि राज्यात सरकार आल्यानंतर लॉरेन्स बिश्नोई पासून वाल्मिक कराड सगळ्यांना व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते आणि हत्यांचे सत्र जे आहेत ते सुरू होतात महिला अत्याचार होतात दलित अत्याचार त्यांना शेवटी त्या विरोधी पक्षाचे खासदार आहेत त्यांच्या काँग्रेस त्यांची टीका करता करता त्या पक्षाची अवस्था काय झालेली आहे मी सांगण्याची गरज नाहीये वलेट्टर साहेबांनी देखील म्हणलं की वाल्मिक कराडचा एन्काउंटर होऊ शकतो त्यामुळे त्याला वाचवलं गेलं पाहिजे अशापर्यंत त्यांचं म्हणणं आहे की असं मा की मान्य मुख्यमंत्र्यांनी अतिशय सुस्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे जी काही त्यासाठी एसआयटी नेमलेली आहे जे काही आरोपी जे त्याड असतील किंवा कुठे असू देत त्याला कोणी व्यापी ट्रीटमेंट याचा प्रश्न नाही आहे मला वाटतं विरोधकांनी फक्त या जे काही विधानसभेला त्यांची जी पिछाड झाली जे लोकसभेला जे काही नेगेटिव्ह नॅरेटिव्ह त्यांना यश मिळालं ते विधानसभेला मिळेल या गुमरीमध्ये हवेत वागळत होते त्या जमीन आलेले आहेत लोकांनी त्यांची धुबई पछाड केलेली आहे म्हणून ते परत काहीतरी कारण स्वतः आहेत स्वतः अस्तित्व टिकवण्यासाठी याच्या मला याच्यात काही आरोप तथ्य दिसत नाही विशेष असा आहे की ते ते सोता सोता तो तो ले ले सा आज सामनाच्या लेखामधून संपादकीय देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करण्यात आलेलं आहे की त्यांनी जे काही पाऊल टाकलेलं आहे सामनाच्या भूमिकेत स्वागतच आहे पालकमंत्रीपदासाठी लोक प्रतिनिधी म्हणतात की मुलांना पालकमंत्री पद नाही दिलं पाहिजे मुख्यमंत्र्यांनी किंवा अजितदादांनी पालकमंत्री तो तिन्ही पक्ष नेत्यांनी बसून निर्णय करायचा आहे मी भाष्य करू शकणार नाही भूमिका घेतली जास्ती कोणी राजीनामा मागितला म्हणून दिला पाहिजे असं नाहीये सत्य काय वास्तव काय आहे म्हणून तो एस आय टी नेमले ना आय जी रँकच्या वरिष्ठ अधिकाऱ्याची एस आय टी दहा अधिकाऱ्यांची नेमलेली आहे अहवाल ये ना सरकार तो अहवाल तर पब्लिक डोमेन मध्ये येणार आहे त्यावेळी निर्णय होईल काय व्हायचं ओबीसीचे नुसते मंत्रिमंडळात चेहरे नको तर ओबीसी बाजू मांडणारे चेहरे जे आहेत ते मंत्रिमंडळात हवे होते असं महादेव जानकर म्हणतात असे प्रत्येकाला एक भूमिका मांडावं लागते त्यांना स्वतः जास्त लवडे करायची आहे त्यामुळे कोण काय भूमिका मांडतं त्या प्रत्येक भूमिकेवर आपण भाष्य केलंच पाहिजे बाहेर के सू